गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. दिगंबरा दिगंबराच्या अखंड गजर व श्री गुरुदेव दत्ताच्या जयघोषात नृसिंहवाडीतील कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर दत्त दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच बस स्थानकापासून मुख्य दत्त मंदिर मार्गावर भाविकांनी गर्दी केली. कृष्णा नदीत स्नान करून भाविक दत्त दर्शन घेताना दिसून येतात. दत्त देवस्थानच्या वतीने मंदिराच्या उत्तर बाजूस तीन ठिकाणी दर्शन रांगेचं नियोजन केल्याने भाविकांना दत्तप्रभूंचं दर्शन सुलभ झालंय. दत्त जयंतीनिमित्त मंदिरामध्ये गेले सात दिवस अनेक धार्मिक कार्यक्रम होतात. आज मंदिरात पहाटे साडेतीन वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा केली. तर सायंकाळी पाच वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार आहे. श्री दत्त जन्मकाळ सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी अनेक राज्यातून लाखो भाविक येत असतात. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. दत्त देवस्थानचे विश्वस्त, ग्रामपंचायतचे सदस्य, शासकीय अधिकारी, वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान एस के पाटील व दत्त महाविद्यालय कुरुंदवाड व श्री दत्त विद्या मंदिर हायस्कूलचे विद्यार्थी, स्वयंसेवकांनी तसेच दत्त देवस्थान व ग्रामपंचायतचे कर्मचारी व सेव स्वयंसेवकांनी अधिक परिश्रम घेऊन उत्सवाचे नेटके नियोजन केलं आहे. तरी भाविकांनी शांततेत दत्तप्रभूंचं दर्शन घ्यावं असं आवाहन श्री नृसिंह सरस्वती देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आलंय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज श्री क्षेत्र नृसिंहवाडी कृष्णावेणी पंचगंगा संगम तीरावर दत्तप्रभूंच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येने पुनीत पावन झालेल्या या श्री दत्त क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे आज आम्ही दत्त दत्तदेव संस्थान नृसिंहवाडी पुजारी मंडळींच्या मार्फत स्वागत करीत आहोत. सर्व दत्त भक्तांना सायंकाळी ठीक पाच वाजता श्रींचा जन्मकाळ होणार आहे, तरी सर्व दत्तभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या दत्तनगरीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे सहर्ष स्वागत करत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.